jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून गोंधळ निर्माण झाला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कुठलाही ताळमेळ राहिलेला नाही. प्रत्येकजण आपापल्या दिशेने पळत आहे. कोणाला उमेदवार ठरवतात ते उमेदवारही पळून जात आहे. त्यामुळे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीने आता 2029ची तयारी करावी. आमचा 400 पारचा नारा यशस्वी होणार अशी टीका ahmednagar दक्षिणचे खासदार आणि उमेदवार सुजय विखे यांनी केला आहे.
त्यांना महाविकास आघाडीमध्ये कुठलाही ताळमेळ राहिलेला नाही. प्रत्येकजण आपल्या आपल्या दिशेने पळतोय. कोणाला उमेदवार ठरवतात मग ते उमेदवारही पळून जातात. त्यामुळे त्या भीतीने उमेदवारही जाहीर व्हायना. आता महादेव जानकर साहेब अगोदर त्यांच्या जागा वाटपामध्ये होते, नंतर ते भाजपमध्ये दिसले. बरेचसे लोक जाऊन आले पण त्यांचा प्रवेश नाही. लोक अजूनही संदिग्ध परिस्थितीत आहे की काय होतं आहे. आणि म्हणून हीच परिस्थिती संपूर्ण देशाची आहे की या सगळ्या महाविकास आघाडी आणि INDIAची जी आघाडी आहे यांनी आता 2029ची तयारी करावी. जनतेची जनता ही आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या पाठीमागे उभी आहे आणि 400 पार हा नारा यशस्वी होणार या बाबतीत कुठलीही संदिग्धता राहिलेली नाही.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील साकूर गावातील शालेय विद्यार्थिनीचे अपहरण करून तिच्यावर अत्याचार करण्यात आला. पीडितेने भीतीपोटी आत्महत्या केली. या प्रकरणी 4 जणांवर घारगाव पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांचा तपास सुरू आहे. मात्र गावात यापूर्वी अशीच घटना घडली होती. ती घटना मिटविण्याच्या व्यक्तीच्या सह आरोपी करून त्यांच्यावरही कारवाई करण्याची मागणी मंगळवारी मृत मुलीच्या नातेवाईकांनी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे केली आहे. चर्चा या अनेक वेळा अनेक लोकांच्या होत असतात. राजकारण हे चर्चेचं माहेरघर आहे. त्यामुळे चर्चेला कुठलाही तथ्य नाही. जोपर्यंत समोरचा मनुष्य भूमिका स्पष्ट करत नाही तोपर्यंत त्यावर उत्तर देणे योग्य नाही. योग्य वेळी उत्तर दिले जाईल. आमदार निलेश लंके यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील प्रवेशावर आमदार संग्राम जगताप यांनी मत व्यक्त केलं आहे.
निश्चित अजितदादांनी गेल्या काही महिन्यापूर्वीच मला समन्वयक म्हणून काही बैठकांकरता सूचना दिलेल्या होत्या आणि आता गेल्या 8 दिवसापूर्वी देखील माझ्यावरती या दक्षिण लोकसभा मतदारसंघाचं समन्वयक म्हणून जबाबदारी दिली आहे. आणि विशेषतः या नगर शहर मतदारसंघामध्ये मी गेल्या काही वर्षापासून काम करतोय, त्यामुळे एक चांगला जनसंपर्क आणि लोकांमध्ये विकासात्मक भूमिका आणि फक्त भूमिकाच नाही तर तिथं विकासात्मक क्रिया देखील आपल्याला पाहायला मिळते. मग त्या दृष्टिकोनातून ही जबाबदारी ज्यावेळेला अजितदादांनी सूचना दिल्यापासून त्याच्यामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे अग्रेसर राहून काम करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत आणि त्यामुळे ती भूमिका अजितदादा जी सांगतील त्या प्रकारे करण्याचं काम आम्ही करणार आहोत. नाही, त्यांची अजूनपर्यंत कुठली भूमिका जाहीर झालेली नाही. त्या दिवशी भूमिका जाहीर होण्याची त्याच्यावरती आम्ही तुमचे जे काय प्रश्न असतील त्याच्यावरती आम्ही उत्तर दिलं जाईल.
चर्चा आता अनेक वेळेला अनेक लोकांच्या होत असतात आणि राजकारण हे चर्चेचं माहेरघर आहे, त्यामुळं वेगवेगळ्या चर्चा रोज होत असतात. त्यामुळे चर्चेला तथ्य नाही, जोपर्यंत जो मनुष्य त्या बाबतीमध्ये जो काही भूमिका असेल, खुलासा असेल तो करत नाही तोपर्यंत त्याच्यावर बोलणं उचित नाही.
तू इथं टँकर का लावलास असे म्हणल्याचा राग आल्याने महिलेस बेदम मारहाण करण्यात आली. ही घटना मंगळवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास अरणगाव येथे घडली. या प्रकरणी दोघांविरोधात नगर तालुका पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजेंद्र अंबादास शिंदे व नितीन अंबादास शिंदे असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहे. पारनेर तालुक्यातील सुपा येथे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून दैनंदिन कचरा संकलन व्यवस्था कार्यान्वित असली तरी येथील बाजार तळलगतच्या रस्त्यावर कचऱ्याचे ढीग साचले आहेत. त्यामुळे परिसरात राहणाऱ्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. रस्त्यावर कचरा टाकणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. सुपा येथे जुनी व विस्तारित MIDCमुळे अनेक कामगार, अधिकारी, उद्योजक, व्यावसायिक येथे वास्तव्यास आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. टंचाई वाढू लागल्याने जिल्ह्यात पाण्याच्या टँकरची संख्याही वाढू लागली आहे. ठरलेल्या मार्गावरून टँकर जातो का, वेळेवर खेपा होतात का, यासाठी टँकरमध्ये GPS यंत्रणा बसविण्याचे शासनाचे धोरण आहे. त्यानुसार हे GPS बसवण्यात आले खरे, परंतु दररोज GPS अहवाल संबंधित अधिकारी पाहतात का, हा खरा प्रश्न आहे. कारण याच अहवालावरून पंचायत समिती टँकरचे बिले तयार होतात. तालुक्यात पाहणी केली असता बहुतांश टँकरला GPS असल्याचं दिसून आलं आहे. पारनेर तालुक्यात दिवसेंदिवस तीव्र पाणी टंचाई जाणवू लागली आहे. सध्या कान्हूर पठारसह भोंद्रे, वेसदर व पिंपरी पठार येथे टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. 15 गावांनी टँकर मागणीचे प्रस्ताव दाखल केले आहे. आगामी काळात एप्रिल व मे महिन्यात टँकर मागणी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. तालुक्यातील पठार भागाला टँकरने पाणी पुरवठा करण्यात येत असलेल्या मांडओहळ धरणानेही तळ गाठलेला आहे. कोपरगाव तालुक्यात मुर्शदपूर शिवारातील मांढरे वस्ती येथे पाटबंधारे विभागाच्या जागेत गेल्या 3 पिढ्यांपासून वास्तव्यास असलेल्या 40 कुटुंबांची अतिक्रमणे घरे पोलीस बंदोबस्तात प्रशासनाने काढली आहे. डोळ्यादेखत घरांवर हातोडा पडत असताना मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबांच्या डोळ्यातून अश्रू तरळत होते. संगमनेर तालुक्यात सध्या ठिकठिकाणी उन्हाळी कांदा काढणीला वेग आला आहे. मात्र निर्यातबंदी असूनही कांद्याला कवडीमोल भाव मिळत आहे. त्यामुळे झालेला खर्चही फिटणार नसल्याचं कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी डोक्याला हात लावला आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात गावठी कांद्याच्या लागवडी मोठ्या प्रमाणात केल्या होत्या. त्यात वातावरण सातत्याने बदल होत असताना त्याचा फटका पिकांना बसला आहे.
राहुरी तालुक्यातील वळण परिसरातून एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीचे रात्रीच्या दरम्यान तिच्या राहत्या घरातून अपहरण केल्याची घटना बुधवारी उघडकीस आली. घटनेतील अल्पवयीन मुलीने दिनांक 26 मार्च रोजी 10वीचा पेपर दिला. त्यानंतर ती दुपारच्या दरम्यान घरी गेली आणि रात्री जेवण केल्यानंतर घरात झोपली. दिनांक 27 मार्च रोजी पहाटे 1:30च्या दरम्यान मुलगी घरातून बेपत्ता झाल्याचे नातेवाईकांच्या लक्षात आले. नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल केला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते समाज मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.